तिन्ही कोर्सेस उत्तम आहे. आता ग्रामीण भागामध्ये कोर्सेस पोहोचलेले आहेत. तालुक्या तालुक्याला डिफॉर्म बिफॉर्म झालेला आहे. याचा उपयोग काय होतो, तुम्हाला जर कोणी विचारलं तर शासकीय कोणती नोकरी लागेल सांगा बरं मला. डिफॉर्म केल्याच्या नंतर कोणती शासकीय नोकरी लागू शकते? एक आपल्याला प्रत्येक हॉस्पिटलला औषध निर्माण शास्त्राचे एक पद आहे डिफॉर्म. आणखी दुसरं कंपनी शासकीय म्हटलं एक शासकीय उच्च पद आहे बघा, अन्न भेसळ अधिकारी,
परीक्षा
फूड इन्स्पेक्टर म्हणतो त्याला, ड्रग इन्स्पेक्टर आणि फूड इन्स्पेक्टर. परीक्षेतून जाता येतं, पण बीफॉर्म केलेल्याच मुलांना जाता येतं.
असं
चांगला कोर्सेस आहे तो. बीफॉर्म केल्याच्या नंतर ड्रग इन्स्पेक्टर आणि फूड इन्स्पेक्टर, जे लोक अन्न भेसळ अधिकारी कोणते लॅबला, किराणा दुकानला ते अन्न चाचणी वगैरे तपासतात ना, कुठं विषबाधा झाली, काय तर झाली, लगेच त्यांचं पथक येतं, तिचे प्रयोगशाळा असतात, म्हणजे त्या मुला मुलींना तिकडे जाता येतं. म्हणजे बरेच मुलं डिफॉर्म, बीफॉर्म आणि एम फॉर्म. आता एम फॉर्म केल्याच्या नंतर एखाद्या कॅन्डिडेटला स्वतःची फॅक्टरी टाकता येते. मास्टर ऑफ फार्मसी म्हणजे कुठलंही औषध तो तयार करू शकतो, बरोबर आहे की नाही? म्हणून याही कोर्सेसकडे आपण मुलांना पाठवलं पाहिजे.
शुक्रवारी तारीख किती होती?
आता एक प्रवेश परीक्षा, त्याला आपण एंट्रन्स एक्झाम म्हणतो. आता बऱ्याच मुलांना ह्या एंट्रन्स एक्झाम माहिती झालेली आहे. दहावी नंतर बघा, आत्ता ज्याला मुलाला मला वाटते 60-75% असतील असे एक औरंगाबादला एक इन्स्टिट्यूट आहे बघा, सैनिकी पूर्व प्रशिक्षण संस्था, गव्हर्नमेंटची आहे बरं काय, सैनिकी पूर्व प्रशिक्षण संस्था औरंगाबाद, आणि याचं मेन ऑफिस आहे पुणेला. या ठिकाणी दहावीमध्ये जर मुलाचं सिलेक्शन झालं तर 11वी 12वी फ्रीमध्ये करतात, पूर्ण प्रशिक्षण देतात. म्हणजे काही कोर्सेस, काही संस्था अशा आहेत की ते आपल्याला माहिती पाहिजे. आता मेडिकलमध्ये एक संस्था आहे बघा, टॉपचा मुलगा आहे, तर त्याच्यासाठी आपण फक्त एंट्रन्सच बघतो.
सर, एक सर.